या संदर्भात ही जी नुसतं नागपूरपुरती हा घोटाळा, शिक्षक भरती घोटाळा नसून संपूर्ण महाराष्ट्रात याची व्याप्ती आहे आणि या घोटाळ्यामध्ये नागपूर, भंडारा, नाशिक, जळगाव चे नावं आलेले असतील तरी हा घोटाळा मुंबईपर्यंतही आलेला आहे. आणि यामध्ये चौकशी करत असताना पोलीस विभागाच्या माध्यमातून 420, 465, 468, 472, 409, 120, 20 ब आणि 34 अशा अनेक गुन्हे दाखल करून सुद्धा हे अधिकारी आतापर्यंत आपण बडतर्फ केले नाही. आणि या अधिकाऱ्यांची चौकशी शिक्षण विभागाच्या माध्यमातून त्याच अधिकाऱ्यांच्या खालच्या अधिकारी जे खाली राहिलेले त्यांच्या हाताखाली काम केलेलं आहे त्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून चौकशी केली गेली जाऊन राहिली आहे. आणि मंत्री महोदयांनी सांगितलं की आपण एक कमिटी नेमू, त्यात IPS IAS अधिकारी, कारण माझा याच्यात आरोप आहे की नुसतं त्या विभागापुरती हा स्कॅम नाही, उच्च त्या डेप्युटी डायरेक्टरच्या लेवलचा हा स्कॅम नाही, तर हा मंत्रालयापर्यंतचा याच्यात इन्व्हॉल्वमेंट आहे, मंत्रालयीन अधिकारी कर्मचारी याच्यात इन्व्हॉल्ड आहे. मला असं वाटतं एखाद्या सचिव स्तरापर्यंतच्या अधिकारी याच्यात इन्व्हॉल्व असल्याशिवाय इतका मोठा घोटाळा, इतका मोठा स्कॅम होऊ शकत नाही. त्या घोटाळ्याचे काही ज्या हे आलेले आहेत की त्याच्यात ज्या प्रकारची चौकशी झालेली आहे त्याच्यामध्ये ते जे पानं, दोन दोन पानं किंवा कॉलम्स त्यात ठेवलेले आहेत की त्यात बॅकडेटेड एंट्रीच्या माध्यमातून हा घोटाळा करू शकतो. माझा या माध्यमातून प्रश्न असा आहे की आपण ADG रँकच्या IPS अधिकाऱ्याच्या माध्यमातून किंवा ACS रँकच्या IAS अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही एक विशेष चौकशी आपण करणार काय? दुसरं, याच्यात जे जे मंत्रालयातले जे कर्मचारी आहे त्यांनाही त्यांच्यावरही याच्यात गुन्हे दाखल होणार काय? तिसरं, जे आता या सगळ्या घोटाळ्यात जे जे अधिकारी आहे त्यांच्यावर बडतर्फीचं आपण ताबडतोब कारवाई करणार काय? आणि एक नेहमी अधिवेशनामध्ये किंवा याच्यात कोणता ना कोणता स्कॅम पुढे येतो, त्याच्यात SIT चौकशी नेमतात, SITच्या चौकशी होतात, समिती होतात, IAS अधिकारी, अमका अधिकारी, रिटायर्ड जजच्या अंतर्गत समित्या होतात, पण त्याचा पुढे काय होतं 2, 4, 5 वर्षानंतर ते विसरले जातात आणि सगळे अधिकारी बेलवर सुटतात आणि मग रिटायर्ड होऊन आपलं आयुष्य जगतात. ते पैसे इतके करोड रुपये कमवतात की त्यांना तुमच्या त्या वेतनाचे किंवा त्या रिटायरमेंटच्या पेन्शनचं काही लेणं देणं नसतं. पण एक माझा आणखीन एक दुसरा विषय की 5 वर्षा पहिले याच प्रकारचा एक स्कॉलरशिप स्कॅम झाला होता. नागपूर विभागातच तो स्कॉलरशिप स्कॅम झाला होता, अनेक शाळा कॉलेजेस त्यात होते, त्याच्यातही SIT नेमण्यात आली, ते SITची रिपोर्टसुद्धा आली, पण त्यात पुढे काय झालं हाही माझा एक प्रश्न आहे की शिक्षण विभागाच्या माध्यमातून ती जी SIT report आहे, पोलीस विभागाच्या माध्यमातून ती जी SIT report आहे जी स्कॉलरशिप स्कॅममध्ये झाली होती त्याच्यातही पुढे आणून आपण काही कारवाई करणार काय?
माननीय मंत्री महोदय,
मान्य फुके साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला, निश्चितपणे आपण राज्यस्तरीय SIT त्या ठिकाणी नियुक्त करतोय, त्याची सखोल चौकशी त्या ठिकाणी करण्यात येईल.
25 मिनिट झाला प्रश्न सुरू आहे.
आपण जो मुद्दा उपस्थित केला की बाबा त्याच्यामध्ये अनेक उच्चस्तरीय अधिकारी देखील त्या ठिकाणी राहू शकतात, तर आपल्याला माहिती आहे परिणय भाऊ की आता सरकार देवाभाऊचं आलं आहे, त्याच्यामध्ये कितीही मोठा उच्चस्तरीय अधिकारी असू द्या, कोणी असू द्या, जो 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 कोणी दोषी असेल तर निश्चितपणे त्याच्यावर त्या ठिकाणी कारवाई होईल. दुसरं आपण सांगितलं की जुन्या SITचं काय झालं, तो विषय आमच्या विभागाशी निगडीत नसून परंतु आज या ठिकाणी आपण प्रश्न उपस्थित केला तर निश्चितपणे त्याचा देखील अहवालाच्या अनुषंगाने जे दोषी असतील त्याच्यावर देखील कारवाई होईल.
अभिजित वंजारी.